ऑगस्ट महिना सुरू झालाय आणि याच महिन्यात तुम्ही I C I C I बँकेत खातं उघडायचा विचार करत असाल ना, तर मग मी सांगते ते नीट ऐका, नाहीतर नंतर तुम्हाला पश्चाताप होईल. I C I C I आपल्या देशातली दुसऱ्या क्रमांकावर असलेली खासगी क्षेत्रातली बँक आहे, पण याच बँकेने त्यांच्या नियमांमध्ये खूप मोठा बदल केलाय. तुमचं जे सेव्हिंग अकाउंट आहे त्यात तुम्हाला आता खूप जास्त पैसे ठेवावे लागणार आहेत. जनरली अशा बँकांमध्ये सेव्हिंग अकाउंटमध्ये दहा हजार रुपये मेंटेन करावे लागतात, पण I C I C I बँकेत जर तुमचं सेव्हिंग अकाउंट असेल तर तुम्हाला तब्बल पन्नास हजार रुपये शिल्लक रक्कम ठेवावी लागणार आहे. I C I C I बँकेच्या मेट्रो आणि शहरी भागातल्या ब्रँचमधले जे ग्राहक आहेत त्यांच्यासाठी हा नियम आहे. पण निमशहरी भागातल्या ज्या शाखा आहेत तिथे शिल्लक रक्कम आता पाच हजार रुपयांवरून पंचवीस हजार इतकी ठेवावी लागेल. ग्रामीण भागातल्या खात्यांमध्ये आधी दोन हजार पाचशे रुपये ठेवावे लागत होते, ते आता दहा हजार रुपये ठेवावे लागतील. बरं, जर हा नियम तुम्ही पाळला नाही तर बँक तुमच्यावर फाईन लावेल. किती? तर तब्बल सहा टक्के. रोख रक्कम जमा करण्याचे नियम पण बँकेने बदललेत. तीन वेळा कोणत्याही शुल्काशिवाय रक्कम जमा करू शकता, पण ती पण एक लाखापर्यंत. आणि त्यानंतर जर तुम्ही पैसे भरायला गेलात तर झालं, प्रत्येक ट्रान्झॅक्शनला दीडशे रुपये भरा. पण तुमचं जर एक ऑगस्टच्या आधीपासून I C I C I मध्ये अकाउंट असेल तर टेन्शन not, तुमच्यासाठी हे नियम लागू होत नाहीत. पण जर तुम्ही एक ऑगस्ट पासून आतापर्यंत अकाउंट उघडलं असेल तर तुम्हाला बक्कळ पैसे कमवावे लागणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, I C I C I बँकेचा हा निर्णय योग्य आहे? हा इतका महागडा निर्णय बँकेने का घेतला असावा? बँकेचे हे नवे नियम तुम्हाला परवडणारे आहेत का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हे रील I C I C I बँकेत असलेल्या तुमच्या प्रत्येक ओळखीच्या माणसाला नक्की पाठवा.